नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने किती बाजारभाव दिलेला आहे हे बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती जालना या ठिकाणी 548 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 10,483 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,950 रुपये क्विंटल जाते लाल तूर. बाजार समिती जळगाव चोपडा या ठिकाणी 350 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 10,400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,600 रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी 3426 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 9,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,550 रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट या ठिकाणी 4736 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 10,600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 8,600 रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी 600 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 10,171 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,500 रुपये क्विंटल जाते.